नमस्कार, रोजच्या नाश्त्यात जर बदल हवा असेल ना तर Murmura Rawa Uttapam ही रेसिपी खास तुमच्यासाठी. मिक्सरच्या पॉटमध्ये 2 कप मुरमुरे, 1 कप रवा, अर्धा कप दही, 1 कप पाणी आणि चवीनुसार मीठ टाकून त्याची पेस्ट बनवून घेऊयात. ही पेस्ट एका बाउलमध्ये ओतून घेऊयात. यामध्ये थोडे पाणी टाकून कन्सिस्टन्सी चेक करून घेऊयात. आता हे बॅटर 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवूयात. मधल्या वेळात चटणीसाठी 1 कप डाळ्या घेऊयात. डाळ्या देखील पाण्यात 10 मिनिटे भिजवून ठेवूयात. 10 मिनिटांनंतर छान भिजलेल्या डाळ्या मिक्सर पॉटमध्ये टाकून घेऊयात. तसेच त्यामध्ये 1/3 कप दही आणि स्वादानुसार मीठ टाकून पेस्ट करून घेऊयात. कन्सिस्टन्सी आणण्यासाठी पेस्टमध्ये थोडं पाणी घालून घेऊयात. यानंतर तडका पॅनमध्ये थोडं तेल घालूयात. तसेच गरम तेलात मोहरी, 2 हिरव्या मिरच्या, 2 चिमटी हिंग आणि हळद घालूयात. आता हा तडका डाळीच्या पेस्टवर टाकून घेऊयात. तसेच त्यावर थोडी कोथिंबीर पण घालूयात. आता बघा, ही चटणी झाली तयार. बाजूला काढून ठेवलेल्या मुरमुरा रवा बॅटरमध्ये 2 चिरलेले कांदे, 3-4 मिरच्या आणि कोथिंबीर घालून मिसळून घेऊयात. त्यामध्ये चिमूटभर बेकिंग सोडा घालून व त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी किंचित पाणी घालून मिक्स करून घेऊयात. यानंतर एका नॉनस्टिक तव्यावर ब्रशने थोडं तेल पसरवून घेऊयात. तवा गरम झाल्यावर उत्तपमचं बॅटर तव्यावर व्यवस्थित पसरवून घेऊयात. त्यावर झाकण ठेवून 2 मिनिटं वाफवून घेऊयात. आणि आता झाकण काढून उत्तपम उलथून घेऊयात. परत त्यावर तेल टाकून उत्तपमची दुसरी बाजू पण खमंग होऊ देऊयात. बघा, वेगळ्याच प्रकारचं उत्तपम किती मस्त झालंय. हा गरमागरम उत्तपम आणि सोबत डाळीची टेस्टी चटणी, बस मग तर नाश्त्याची लज्जतच भारी.